नमस्कार मित्रांनो सर्वांना. तर आज तुम्हाला माहिती आहेच काठापूर येथे ओपनचं जंगी मैदान संपन्न होत आहे. तर ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी आज आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसलेत. तर तसेच आज नक्की कोणते कोणते नंदी गटपास झाले तर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. गट एक ते पंधराचा निकाल आपण सांगणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच ह्या मैदानामध्ये पक्षाचं स्वरूप पण चांगलेच आहे. एक लाख एकवीस हजार प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया नक्की एक ते पंधरा, नक्की एक ते पंधरामध्ये कोणते कोणते नंदी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर चला मित्रांनो, तर एक नंबरला असणार आहे ती म्हणजेच गट क्रमांक एकमध्ये पाखऱ्या आणि सुलतानी गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर पाखऱ्या मित्रांनो दुसरा आहे, पाखऱ्या शेवायाबांचा पाखऱ्या नव्हे आहे. तर गाडी मित्रांनो चांगली पाहिली बरं का, टॉपमध्येच पाहिली गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर तसेच गट क्रमांक दोनमध्ये चिट्टान आणि रायफल ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. टॉपमध्येच गाडी पळाली आणि चांगलं स्पीड ह्या गाडीला पण मित्रांनो होतं. तर चांगली स्पीड मित्रांनो हे पण गाडीला होतं. तर गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा ला लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं सर्वांच्या मनावर मित्रांनो ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि पाखऱ्या ही गाडी सेमीसाठी पात्र झाली मित्रांनो. टॉपमध्येच पळाली. पाखऱ्या तुम्हाला माहिती आहे काय पळतोय ती, काय स्पीड आहे पाखऱ्याला, त्यामुळं बकासूर आणि पाखऱ्याच टॉपमध्येच पळाली गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. आणि ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर, तुम्हाला माहिती आहे आपल्या बकासूरच्या गाडीवर असतात आप्पा ड्रायव्हर आणि टॉपचं ड्रायव्हिंग आहे आप्पांचं, ते म्हणजे आप्पा ड्रायव्हरचं. मग गाडी मित्रांनो टॉपमध्ये पळून गाडी सेमीसाठी पात्र झाली. टॉपचं स्पीड आज लागलेलं गाडीला. तर आता असणारे गट क्रमांक चारमध्ये सुंदर बॉस, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो सुंदर बॉस अंगात आणि वय झाले पण अंगात तीच धमक आणि तीच दहशत आहे आणि सुंदर बॉसच्या. आणि मित्रांनो गिरिजा, आज ही दोन्ही टॉपची नंदी आज आपल्याला बघायला भेटली. सुंदर बॉस आणि गिरिजा ही टॉपची गाडी मित्रांनो आज सेमीसाठी पात्र झाली. गाडी होते छोटा ड्रायव्हर, तुम्हाला माहिती आहे छोट्या ड्रायव्हरचं टॉपचं ड्रायव्हिंग आहे. तर गाडी मित्रांनो टॉपमध्येच आज पाहिली, गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि सुंदर मित्रांनो टॉपमध्येच आज पाहिला आणि नक्कीच आज सुंदर बॉस पण काहीतरी करून दाखवेल. तर गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो पाहिला ते म्हणजे सर्व प्रेक्षक त्याला म्हणतात रॉकेट, ते म्हणजे रॉकेटच आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच टॉपमध्येच पळतो. ते म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा, तुम्हाला माहिती काय स्पीड आहे घोटकरांच्या छोट्या सर्जाला. आणि वाटेगावकरांचा बादल आणि सर्जा ही टॉप जोडी मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि टॉपचं स्पीड मात्र या गाडीला लागली. तुम्हाला माहिती आहे घोटचा सर्जा काय पळतोय आणि बादलला पण काही स्पीड आहे. तर मी गाडी मित्रांनो टॉपमध्येच गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि गाडी बसलेली ती म्हणजेच बबलू ड्रायव्हर, बबलूच्या तर तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे ह्यांना. बबलू ड्रायव्हर गाडी बसल्याने गाडी सेमीसाठी पात्र केली. टॉपचं ड्रायव्हिंग आहे तुम्हाला माहिती आहेच. आता असणारे गट क्रमांक सहामध्ये म्हणजेच मित्रांनो तुफान आणि पिस्टन ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. टॉपमध्येच ही गाडी मित्रांनो गाडी पण पाहिली. तर गट क्रमांक सातमध्ये मित्रांनो मोन्या आणि महिब्या ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो टॉपमध्येच हे नोंदणी पळतोय तो म्हणजे अखंड महाराष्ट्रात मित्रांनो टॉपमध्येच आता सध्या मित्रांनो पळतोय आणि चांगलं स्पीड या नंदीला बरं का. त्यामुळे चिमण्या तुम्हाला माहिती आहे चिमण्याला काही स्पीड आहे मित्रांनो. चिमण्या आणि चिक्या ही टॉप जोड मित्रांनो आज एकत्र आपल्याला बघायला भेटली. आणि ह्या जोडीला मित्रांनो इतकं स्पीड लागलेलं, दोन तीन टांग्याने मित्रांनो अंतर काढून ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली खुल्ला असा गट पास करून. कारण की ह्या जोडीला मित्रांनो तोडच नाही, तुम्हाला माहिती चिमण्या काय पळतोय, ती चिमण्याला काय स्पीड आहे ती आणि तुम्हाला माहिती आहेच. आणि चिक्याला काय टॉपचं स्पीड आहे. तर मी दोन्ही नंदी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला एकत्र दिसले आणि गाडी मित्रांनो टॉपमध्येच गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे कोण असणार आहे, शाकीर भाई ड्रायव्हर असणार आहे. त्यामुळे ड्रायव्हर मित्रांनो टॉपचं ड्रायव्हिंग आज शाकीर भाईंनी केलं आणि गाडी मित्रांनो खुल्ली अशी सेमीसाठी पात्र झाली. टॉपचंच मित्रांनो ड्रायव्हिंग होतं शाकीर भाई यांचं, गाडी मित्रांनो टॉपमध्येच गटपास झाली. आता गट क्रमांक नऊमध्ये पिस्टन बावीस अकरा तुम्हाला माहिती आहे संघर्ष चालू आहे जिंकण्यासाठी आपल्या पिस्टन बावीस अकराचा. आणि त्याच्या सोबतीला पाहिला रुद्रा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि तुम्हाला माहिती आहेच ड्रायव्हर कोण असणार आहेत, कंटिन्यू आपल्या पिस्टनच्या गाडी असतात ती म्हणजेच सनी ड्रायव्हर. तुम्हाला माहिती आहेच सनी ड्रायव्हर आज गाडी सनी ड्रायव्हरनी सेमीसाठी पात्र केली. टॉपमध्ये आज पण पिस्टन पाहिला बरं का, जर गाडी सेमीसाठी पात्र केली. तसेच मित्रांनो गट क्रमांक दहामध्ये संतोष तोडकर यांचा साई, तुम्हाला माहिती आहे साई काय पळत होती, साई आणि वजीर ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. साई पण टॉपमध्येच पळाला आणि आज गाडी सेमीसाठी पात्र झाली. गाडी उभा असलेली शाकीर ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहेच टॉपचं ड्रायव्हिंग शाकीर ड्रायव्हरने आज गाडी हाणली. तर गट क्रमांक अकरामध्ये बैलांची नावच माहीत नव्हती. तर गट क्रमांक बारामध्ये तुफान आणि मित्रांनो बिंचू, तुफान आणि पिंचू मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर तसेच मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये सोन्या बावीस अकरा जगदीश बापू शिंदे ओमकारबाई यांचा सोन्या बावीस अकरा आणि मित्रांनो भवऱ्या ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि गाडी उभा असलेली ते म्हणजेच सनी ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहेच गाडी सेमीसाठी पात्र केली. टॉपचंच जण ड्रायव्हिंग होतं त्यामुळे गाडी काही विशेष नाही, खुल्ली अशी गटपास झाली. आणि गट क्रमांक मित्रांनो चौदामध्ये बैलांची नावं माहीत नव्हती कारण की पेंडिंगला ठेवलेला निकाल त्यामुळं. आणि पंधरामध्ये पण मित्रांनो नावच पुकारले नव्हते, त्यामुळे मित्रांनो दोन चौदा आणि पंधराचा आपल्याला माहीत नाही कोणते नंदी मित्रांनो गटपास झाले ती, तर काय नाही. तर आज मित्रांनो तुम्हाला सांगितलं एक ते पंधरा नक्की कोणते कोणते नंदी गटपास झालेले आहेत तर सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की आपल्या मित्रांनो डेली व्हिडिओ येत असतात. तर मित्रांनो कसे वेळ वाटले व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. तर आज मित्रांनो टॉपच्या टॉपच्या गाड्या तुम्हाला माहितीच आलेल्या आहेत. तर टॉपच्या टॉपच्या गाड्या मात्र ह्या मैदानामध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहेत. तर चला मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.